चला तर मग मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहूया M45 या बुरशीनाशकाबद्दल. याच्यामध्ये आपल्याला मँकोझेब 75% WP formulation मध्ये मिळतं. हे बुरशीनाशक पिकावरती फवारणीनंतर फक्त कॉन्टॅक्ट पद्धतीने काम करतं, म्हणजे हे पानाच्या आतमध्ये उतरत नाही, तर फक्त पानांवरती एक थर तयार करून बाहेरून येणाऱ्या किंवा पानावरील बुरशीला मारण्याचं काम करतं. याची वापराची अधिकृत शिफारस जर आपण पाहिली तर भरपूर साऱ्या पिकावरती तुम्ही याचा वापर करू शकता. पिके जसं की गहू, मका, भात, ज्वारी, बटाटा, टोमॅटो, मिरची, कांदा, आले, फुलगोबी, भुईमूग, सोयाबीन, उडीद तसेच द्राक्ष, पेरू, केळी किंवा कलिंगड पिकावरती तुम्ही याचा वापर करू शकता. मित्रांनो, M45 ची वापराची मात्रा जर आपण पाहिली तर फवारणीमध्ये याची वापराची मात्रा आहे 2 ते 2.5 ग्राम प्रति लिटर पाणी. आणि तुम्हाला याचा वापर जर बीज प्रक्रियेसाठी करायचा असेल तर वापराची मात्रा आहे 25 ते 30 ग्राम प्रति 10 किलो बियाणे. चला तर मित्रांनो, दिलेली माहिती हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आमच्या कृषी डॉक्टरला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.